हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोकमाविषयी सांगणार आहे. सो कोकम आपण आता हा सीझन आहे कोकणामध्ये, कोकम तयार केले जातात, काढले जातात, त्याच्यानंतर जी प्रोसेस आहे ती केली जाते. तर ते तुम्हाला माहितीच आहे. पण कोकम किती कालावधीपर्यंत टिकतो किंवा त्याचा किती पिरियड आहे, ज्या पिरियडपर्यंत तो चांगले कोकम राहतील जेणेकरून आपण वापरू शकतो, तर त्याच्याविषयी आज आपण बघणार आहोत. आणि त्याआधी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज पोहोचतील. तर हे जे तुम्हाला कोकम दिसत आहेत, तर हे कोकम कधीचे आहेत? तर हे गेल्या वर्षीचे कोकम आहेत. तर तुम्ही बघू शकता की ते किती अजून पण चांगले आहेत, अजिबात बुरशी नाही आहे किंवा काहीच नाही. तर त्यामागचं कारण काय की एवढी वर्ष म्हणजे एवढे आता ह्यांना जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे. तर अजून एक वर्ष कसे काय हे चांगले टिकले किंवा अजून किती काळ दीर्घकाळ टिकू शकतात, तर त्याच्याविषयी आपण आज बघणार आहोत. तर बघू शकता हे गेल्या वर्षीचे कोकम आहेत, आपण घरी तयार केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज पण बघितले असाल. तर ते हे जे कोकम आहेत आणि बघा किती बरेच आहेत अजून. सो आपलं एक वर्ष निघून गेलेलं आहे, तरीही अजून आपल्याला पुरतात कोकम. तर कोकम कोकणामध्ये खूप मोठ्या याच्याने ओळखला जातो. दुसरे मेन म्हणजे एक आमसुलाचाच प्रकार आहे. आंबट गोष्ट म्हटली की आमसुलामध्ये मोडते, जसे की आपण आंब्याची आमसुलं बनवलेली आहेत. त्याच्यानंतर हे पण आमसुलामध्येच मोडतं. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्याला रातांबे वन म्हणतात. आपल्या साईडला म्हणजे आमच्या इकडे गुहागर वगैरे साईडला सगळे कोकम वगैरेच बोलतात, पण मालवण साईडला जर तुम्ही तिकडे गेलात तर ते जास्ती करून ते रातांबे रातांबे जास्ती बोलतात. तर अशा पद्धतीने हे कोकम आहेत. तर सांगायचं मेन उद्दिष्ट हे आहे की जसं तुम्ही जास्तीत जास्त ऊन लावाल कोकमांना, ती ज्या ज्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती जी प्रोसेस आहे कोकम बनवण्याची ती तुम्ही जर नीट केली तर जे कोकम आहेत एक वर्ष काय 2-2.5 वर्ष पण चांगले राहू शकतात. आणि हे तुम्ही बघू शकता हे अजून पण चांगले आहेत. आता हे अजून ओलसट आहेत. सांगायचं कारण म्हणजे हेच की ह्यांना आपण छानपैकी 4-5 वेळा आपण ऊन लावलेलं आहे आणि ऊन लावल्यानंतर हे सुकलेले जे कोकम आहेत त्यांना मीठ लावलेलं आहे आणि मीठ हे आता त्याने एकदम आतमध्ये असं शोषून घेतलेलं आहे. तर त्याच्यामुळे हे अजून पण छान राहिलेलं आहे. ज्या पद्धती आता वेगवेगळ्या पद्धती आहेत कोकम बनवण्याच्या, तर त्यातलीच ही आपण एक पद्धत आहे. मी आधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे. कोकम फोडले जातात, ज्या बिया असतात त्या बिया पिळून घेतल्या जातात आणि जी सालं असतात कोकम फोडल्यानंतरची ती सुकत टाकली जातात. एक दोन चांगले ऊन लावल्यानंतर ती जे आपण जी बिया आहेत त्या बियांना एक दोन दिवस फुगत ठेवतात. फुगून झाल्यानंतर त्यातला पिळून काढतात बिया आणि तो जो काही रस येतो, थोडक्यात सांगायचं झालं ते आगळची प्रोसेस असते. तर तुम्ही बघू शकता की एकाच वेळी दोन पद्धतीने एक आगळ पण निघतो आणि एक दुसरं सांगायचं गेलं तर कोकम पण निघतात. तर तुम्ही बघू शकता त्याच्या रसाचाही तितकाच वापर केला जातो, त्या पद्धतीने सालीचाही वापर केला जातो. तर तुम्ही कारण की कोकणामध्ये प्रत्येक वस्तूपासून असे वेगवेगळे वस्तू आपण त्याच्यापासून बनवून त्याचा कसा पद्धतीने जास्ती वापर होईल तेच बघत असतो. तर अशा पद्धतीनेच आपण कोकम केलेले आहेत. आता सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की तुम्ही ज्या पद्धतीने चांगलं ऊन लावू शकता, कारण की कोकम म्हटलं की ऊन हे आलंच. आणि सगळ्यात मेन म्हणजे कोकणामध्ये उन्हाला खूप महत्त्व आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल प्रत्येक गोष्ट जर चांगली टिकवायची असेल, कडधान्य असतील, तुमचं तांदूळ असेल, अजून काही गोष्टी असतील, त्यांना ऊन हे लागतं. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त ऊन लावाल तेवढं चांगलं राहतं. तर कडधान्य असे आहेत की त्यांना लगेच किडा वगैरे लागतो, भुंगा लागतो. तर काय होतं, आपण त्याला चांगलं ऊन देत नाही, आपण जास्त तापवत नाही, त्याच्यामुळे त्यांना हे लागतं, किडा लागतो. तर कोकणामध्ये उन्हालाही तितकाच जास्ती काय थोडक्यात सांगायचं झालं तर मान आहे, कारण की अशी जी सुकवान आहेत ती उन्हामध्ये सुकवली जातात. आणि जसं की कोकम पण आहे, कोकमला तुम्ही जितकं जास्ती ऊन लावाल तितकं ते कोकम चांगलं राहतं दीर्घकाळ. ह्या वेळेस पाऊस असल्यामुळे आपण बघू ह्या वेळेस जर बनवले तर बनवू, नाही तर आपण बनवणार पण नाही. आणि आपले गेल्या वर्षी जे बनवलेले आहेत ते पण आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत अधिक टिकू शकतात, बघू शकता. आणि हे ना प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलेलं आहे. आणि तुम्ही एक आधीचा जो माझा शॉर्ट होता त्याच्यामध्ये मी टाकलं होतं हे कोकम, तर तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता. आपण मस्तपैकी एका बादलीत ठेवलेलं आहे पिशवी लावून, बघा प्लास्टिकची पिशवी आहे, त्याच्यामध्ये कोकम ठेवलेलं आहे. कसलीही बुरशी नाही आली किंवा काहीही झालेलं नाही आहे. बघा एकदम मस्त आणि सुट्टे सुट्टे आहेत, एकदम असे नरम पण नाही झालेत किंवा काय नाही. बघा मस्त असे आणि एकदम रसरशीत आहेत आणि मस्त आंबट लागतात हे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे कोकम आहे ते आमसुलामध्ये मोडले जातात, म्हणजे जे आमसुलाचे प्रकार असतात वेगवेगळे, जसं की कोकणामध्ये आपल्याकडे आत्ता तरी आंब्याचे आमसुलं बनवले जातात, एक कोकम आहे, याच्या व्यतिरिक्त बनवले जातही असतील, पण मला जे माहीत आहे ते मी तुम्हाला सांगते. तर असं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे कोकम आहेत ते जास्तीत जास्त दीर्घकाळ पण टिकतात. जसं तुम्ही त्यांच्यावर प्रोसेस कराल किंवा तुम्ही जशी त्यांना जास्तीत जास्त ऊन लावाल त्या पद्धतीने हे टिकणार, कारण की प्रत्येक गोष्टीची एक प्रोसेस असते, त्याच्यानुसार त्याचं काम ठरतं की किती वेळ ते राहील किंवा किती वेळ ते खराब होईल, असंच असतं. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे अशी की हे जे कोकम आहे ते आपण ह्या वर्षीसुद्धा वापरू शकतो. जरी ह्यांना एक वर्ष झालं असेल तरी हे चांगले आहेत. आपण यांना कसले फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं किंवा कशातच ठेवलेलं नाही, नॉर्मल ॲटमॉस्फिअरमध्येच आपण ठेवलेलं आहे बादलीमध्ये, तुम्ही बघितलं असाल तर ह्याच्यामध्येच आपण ठेवलेलं आहे. आणि प्लास्टिकची पिशवी आहे आणि दरवर्षी आपण असंच ठेवतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आता कोकणामध्ये सगळीकडेच कोकम काढून कोकम बनवण्याची प्रोसेस चालू आहे, कारण की पाऊस खूप लवकर आहे, त्याच्यामुळे अधूनमधून पडतो, तर त्याच्यामुळे ऊन वगैरे यायची जी हे असते ती कमी असते, त्याच्यामुळे मळवट असल्यामुळे प्रॉपर ऊन येत नाही, म्हणून पटपट पटपट कामांना चालू आहेत कोकमांची. तर बघा एकदम भारी.
तर आपल्याला हे काय जास्तीत जास्त दिवस आपण वापरू शकतो, कारण की आपल्याकडे स्टॉक बऱ्यापैकी आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करावं की प्रत्येक गोष्टीची एक डेट असते. जसं की औषधांची एक डेट असते की हां आता काही दिवसानंतर ती औषधांची जी डेट आहे ती संपणार आहे. तर तसंच काही पदार्थांचं पण असतं, त्या पद्धतीने कोकम पण आले. सो कोकम खूप दीर्घकाळ पण टिकतात. असं काही नाही की तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. जर तुम्ही बाजारचे कोकम आणले तर ते जास्त दिवस टिकत नाही, कारण की ते जी पद्धतीने बनवलेलं असतं ते आपल्याला पद्धत माहीत नसते. जेवढं तुम्ही गावठी पद्धतीने जे काही बनलेलं असेल, थोडक्यात तूप असेल, आता तुम्ही बाजारातलं जे तूप बघाल आणि हे तूप बघाल याच्यामध्ये खूप फरक असतो. कलरवरूनच कळतं की याच्यामध्ये किती भेसळ असेल किंवा काय. तशाच पद्धतीने हे कोकमसुद्धा आहेत. गावठी म्हटलं की खूप चांगलं आहे आणि आजकाल गावठीला पण तितकाच मान आहे. तूप असेल तुमचं, गावठी भात असेल, सगळ्यालाच चांगलं असं मान आहे. त्याच्या पद्धतीने जास्तीत जास्त प्रेफर करतात लोकं की गावठी भात वगैरे चांगला लागतो, तांदूळ वगैरे. तर कोकणामध्ये खूप अशा छान छान वस्तू बनवल्या जातात. तर ह्या पद्धतीने आपण कोकम पण बनवले जातात. तर कोकम हे दीर्घकाळात टिकू शकतात. असं काही नाही आहे की एका वर्षातच हे टिकले पाहिजेत किंवा ह्या एका वर्षातच संपवले पाहिजेत. जास्त दिवस टिकू शकतात. तुमच्यावर आहे की तुम्ही कशा पद्धतीने ते बनवता त्यावर हे अवलंबून आहे. तर अशा पद्धतीने हे कोकम टिकले जातात. जास्तीत जास्त ऊन देणं हे मस्ट असतं याच्यामध्ये. तर हे आपण घरात बनवलेले आहेत, आपण बाहेरून आणतच नाही कोकम, आपण घरातच वापरतो आणि आपण विकतोसुद्धा. ह्यावेळेस नाही, हे गेल्या वर्षी अर्धे विकलेले आहेत आणि त्यातून हे राहिलेले आहेत. आणि आपल्या घरामध्ये जे काही लागतात ते यासाठी पण आहे, ते त्यातलेच आपण हे वापरतो कोकम आणि अजूनही आपल्याकडे शिल्लक आहेत. तर बघू, ऊन जर असेलच किंवा पावसाचं वातावरण नसेल तर आपण नक्कीच कोकम काढून बनवू. सो व्हिडिओ पण येईलच. तर चला आता आपण इथे थांबतो आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि तुम्हीसुद्धा कोकम घेऊ शकता कोकणामध्ये येऊन. गुहागर वगैरे साईडला तुम्हाला बघायला मिळेल किंवा रत्नागिरी साईडला विकायला वगैरे असतात कोकमचे पॅकेट्स. आणि तुम्ही प्युअर कोकम आहे, एकदम लाल नाही आहे. तुम्ही बघू शकता जो लाल कोकम असतो तो काळा होतो आणि आता तुम्हाला हे थोडं ह्याच्यावरून थोडं लालसर वाटेल, पण हे लाल नाही आहेत, एकदम काळे आहेत, एकदम काळे भोर आहेत, एकदम ऑर्गॅनिक, कशाचीही भेसळ न करता कुठलेही आपण असं केमिकल वापरलं नाही की ज्याच्याने हे कोकम चांगले राहावे, दीर्घकाळ टिकावे, एकदम ऑर्गॅनिक आहे. जी पद्धत आहे ती पद्धत आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथे तुम्ही बघू शकता. किंवा तुम्हाला अधिक बघायचं असेल तर सर्च करून तुम्ही बघू शकता. प्रत्येक कोकणातले असे ब्लॉगर आहेत त्यांनी टाकलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी बनवलेले आणि मस्त आहे ते बघा, काळे भोर असे. तर चला आत्ता आपण इथे थांबतोय. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण बाय करण्याच्या आधी सांगते, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडनं छान छान व्हिडिओज जातील. आणि तुम्हीसुद्धा कोकणामध्ये या, आता हॉलिडे आहे तर कोकणामध्ये येऊन छान छान खरेदी करा. आंबे वगैरे आहेत, कोकमं आहेत, आमसुल आहेत, सो साठे आहेत, हे तुम्हाला बघायला मिळतील. रत्नागिरी साईडला पण असतात विकायला, सो तुम्ही विकू शकता, कारण की त्या साईडला खूप सारे असे लोकं आहेत जे हा व्यवसाय करतात त्या त्या सीझन वाईज. तर ह्या सीझनमध्ये तुम्हाला इझिली भेटू शकते आणि तुम्ही वापरू शकता कोकम. तर चला, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.